नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, खास करून त्या शेतकऱ्यांसाठी की ज्या शेतकऱ्यांनी आपला 1 रुपया भरून पीक पाहणी केलेली आहे किंवा विमा काढलेला आहे, pik vima जो असेल तो, तर त्या शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे, कारण त्यांचा जो pik vima आहे तो आता सक्सेस होऊन सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप केली जात आहे. तर त्यामध्ये 15 जिल्हे पात्र झालेले आहे आणि या 15 जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र झालेले आहे किंवा किती हेक्टरी मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून असेच शेतीविषयक नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला मिळेल. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 15 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा असा शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे आणि यातच 24 लाख शेतकऱ्यांना 2443 कोटी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी करण्याबाबत आलेली आहे. आणि त्यामध्ये पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे नाशिक. तर नाशिकमध्ये सुद्धा मालेगाव, सिन्नर व येवला या 3 तालुक्यांमध्ये जो निधी पात्र झालेला आहे तो आता एकंदरीतपणे या तीनही तालुक्यांमध्ये 2,91,675 शेतकरी पात्र झालेले आहे आणि या शेतकऱ्यांना 248 कोटी रुपयाचं <clears throat> राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर जो जिल्हा आहे तो म्हणजे आपला धुळे. तर यामध्ये फक्त <clears throat> एकच तालुका पात्र झालेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. त्यानंतर तिसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे नंदुरबार. तर नंदुरबारमध्ये सुद्धा 51,258 शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांना सुद्धा एकंदरीत आपण जर पाहिलं तर नाशिक <clears throat> विभागामध्ये आपण जर पाहिलं तर या शेतकऱ्यांना सुद्धा आता मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर जळगावमध्ये सुद्धा <clears throat> 40 तालुक्यांमध्ये 8,000 शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्याच्यानंतर नंदुरबारमध्ये 51,258 शेतकरी हे पात्र झालेले आहे आणि 871 शेतकऱ्यांना एकंदरीतपणे नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या चारही जिल्ह्यात जवळपास 4,54,896 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे आणि नाशिक विभागासाठी सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर पाचवा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 2 जिल्हे हे पात्र करण्यात आलेले आहे, 2 तालुके पात्र करण्यात आलेले आहे. तर लोणार आणि बुलढाणा, तर यामध्ये सुद्धा 55,842 शेतकरी हे पात्र झालेले आहेत. त्याचबरोबर एकंदरीतपणे बुलढाणा जिल्ह्यामध्ये 1,25,928 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी वाटप केली गेलेली आहे. तर म्हणजे सरासरी पावसाचं प्रमाण जर लक्षात घेतलं आपण तर 2024मध्ये तर झालं आहे, पण 2023मध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि अगोदर पडलेला पावसाचा खंड, त्यानंतरची झालेली अतिवृष्टी यामध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्यामध्ये आता बहुतेक शेतकरी हे पात्र झालेले आहे. तर 15 तालुके जिल्हे जे आहे तर 15 जिल्ह्यांमधील म्हणजे जे काही गावं आहे त्या गावांचा आपण उल्लेख केलेला आहे. तर यामध्ये पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 1,25,225 शेतकरी हे पात्र झालेले आहे. त्याच्यानंतर सोयगाव तालुक्यामध्ये सुद्धा 33,818 शेतकरी हे पात्र झालेले आहे. आणि आता यानंतर सातवा जो जिल्हा आहे तो म्हणजे जालना. तर यामध्ये सुद्धा भोकरदन, जालना, मुंबई, मंठा, त्याच्यानंतर अंबाई, मंठा व बदनापूर या 5 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. आणि यातच जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये 1,09,686 शेतकरी हे जालना तालुक्यातील 91,000 रुपये 882 शेतकरी हे अंबड तालुक्यातील आणि 97,728 शेतकरी हे मंठा तालुक्यातील. तर असे एकंदरीतपणे मित्रांनो जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा ही 5 तालुके 1,65,576 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहे. तर त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड. तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा वडवणी, धारूर व आंबेजोगाई हे 3 तालुके पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर या तालुक्यामध्ये सुद्धा 33,529 शेतकरी, धारूर तालुक्यामध्ये 43,030 शेतकरी, <clears throat> Ambejogai तालुक्यातील 32,170 शेतकरी पात्र झालेले आहे. आणि याचबरोबर एकंदरीत बीड जिल्ह्यामधील 1,07,097 शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील वशीद, धाराशिव, लाहोरा हे 3 तालुके पात्र करण्यात आलेले आहे. तर यामध्ये वाशी तालुक्यामध्ये 57,000 शेतकरी, तर धाराशिव तालुक्यामध्ये 92,000 शेतकरी, तर लोहार तालुक्यामध्ये 34,197 शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीतपणे धाराशिव जिल्ह्यातील 1,64,259 शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतरचा महत्त्वाचा जो जिल्हा आहे तो म्हणजे आपला पुरंदर. तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड व इंदापूर ही 5 तालुके पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुरंदर व सासवड यामध्ये 56,360 शेतकरी, तर बारामतीमध्ये सुद्धा 45,461 शेतकरी, याचबरोबर शिरूर घोडनदी यामध्ये 55,167 शेतकरी, तर दौंडमध्ये 62,711 शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे.
तर त्यामध्ये सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा 2,69,884 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. तर यामध्ये सुद्धा <clears throat> Solapur जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बार्शी, माळशिरस, सांगोला, कर्नाळा, वराडा हे 5 तालुके पात्र करण्यात आलेले आहे. आणि बार्शी तालुक्यामध्ये सुद्धा 41,963 शेतकरी, माळशिरस तालुक्यामध्ये 1,23,980 शेतकरी, तर सांगोला तालुक्यामध्ये 1,19,324 शेतकरी हे करमाळा तालुक्यामध्ये 1,09,931 शेतकरी हे पात्र झालेले आहे. तर म्हाडा तालुक्यामध्ये सुद्धा 1,24,691 शेतकरी एकंदरीतपणे सोलापूर जिल्ह्यातील 5,00,496 शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये सुद्धा आणि या शेतकऱ्यांना 669 कोटी रुपयांचा जो काही राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान म्हणून मंजूर करण्यात आलेले आहे तर ते त्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे. <clears throat> त्यानंतर सातारा, तर सातारा मध्ये सुद्धा खंडाळा आणि वाई तर हे दोनच तालुके पात्र करण्यात आलेले आहे. आणि यामध्ये सुद्धा 81,465 शेतकरी, खंडाळामधील 38,900 शेतकरी, एकंदरीत सातारा जिल्ह्यातील 1,20,392 शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. तर 14वा जो जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर. तर कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हातकणंगले व हिंगलज हे दोन तालुके पात्र करण्यात आलेले आहे. आणि हातकणंगले तालुक्यामध्ये 176,344 शेतकरी, तर हिंगलज तालुक्यामध्ये 16,713 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. याचबरोबर शेवटचा जो जिल्हा आहे तो म्हणजे शिराळा. तर शिराळा जिल्ह्यामध्ये सुद्धा कडेगाव, खालापूर, विटा व मिरज हे तालुके पात्र करण्यात आलेले आहे. तर शिराळामधील <clears throat> 35,227 शेतकरी, कडेगाव तालुक्यामध्ये 17,021 शेतकरी, तर खानापूर व विटा तालुक्यामध्ये 24,415 शेतकरी हे आणि मिरज तालुक्यामध्ये 9,870 शेतकरी हे पात्र झालेले आहे. तर एकंदरीतपणे हे सांगोला जिल्ह्यामध्ये 76,340 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि सर्वात जास्त शेतकरी जे आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये पात्र झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 15 जिल्ह्यामधील 22,34,934 शेतकरी 2,443 कोटी 22,71,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे 15 जिल्ह्यातील जे काही गावा म्हणजे 15 जिल्ह्यामध्ये जे काही तालुके पात्र झालेले आहे तर त्या तालुक्यातील किती शेतकऱ्यांना हेक्टरी किती मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.